आजच्या सकाळची सुरुवात आमच्या लग्नाची व्हिडिओ बघून झाली. तर माऊलीने सकाळी सकाळी व्हिडिओ लावली होती आणि त्याच्यातला लास्टचा सीन बघून मम्मीला खूपच रडू आलं. लग्नाला 4 वर्ष झाली, पण हा व्हिडिओ बघताना मम्मी कायमच रडत असते. मम्मी खूपच इमोशनल झाली होती. त्यानंतर मम्मीने मला मस्त गऱ्याची पेज करून दिली आणि जेव्हा माझा जेवणाचा टाईम असतो तेव्हा कानाचा रडण्याचा टाईम असतो, त्यामुळे मम्मी त्याला थोडा वेळ सांभाळत होती. नंतर मी काही व्हिडिओ अपलोड केले आणि माझे जोपर्यंत जेवणाची वेळ झाली होती. तर मला खूप जणींनी क्वेश्चन विचारला होता की delivery नंतर तुझा आहार कसा असतो ते. तर मी delivery झाल्यापासून कोमट पाणी नियमित पिते आणि जे पण खाते ते सगळंच गरम खाते, थंड झालेलं काहीच घेत नाही. जास्त मसालेदार आणि तळलेलं शक्यतो मी खातच नाही. भरपूर पाणी पिते. दुधाचा आणि तुपाचा वापर माझ्या जेवणामध्ये जास्त असतो. मेन म्हणजे मी वेळेवरच जेवते, म्हणजे ना माझ्या जेवणाचे टाईम ठरलेले, मी त्या टायमावरच जेवण करते आणि दुपारच्या जेवणाला शक्यतो मी पालेभाज्याचा वापर जास्त करते. तर अजून डिटेलमध्ये मी नक्कीच एक फुल व्लॉग बनवल, तर तोपर्यंत तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा आणि भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. बाय.